विकसित भारत संकल्प यात्रा विविध कॅम्पचं आयोजन, हुपरी नगरपरिषद येथे सर्वपक्षीय मिटिंग पार. भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचा लाभ लाभार्थ्यापर्यंत वेळेत पोहोचावा याची खात्री करण्याच्या उद्देशानं विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून आखण्यात आली आहे. या अनुषंगानं हुपरी नगर परिषद हुपरी कार्यालयाच्या परिसरामध्ये विविध कॅम्प आयोजित करण्यात येणार असून त्या अनुषंगानं आज हुपरी नगर परिषदेमध्ये सर्वपक्षीय मिटिंग पार पडली. यामध्ये केंद्र शासन पुरस्कृत पीएम स्वनिधी, पंतप्रधान आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, आयुष्यमान भारत, उज्ज्वला गॅस, आधार इत्यादी योजना राबवल्या जाणार आहेत. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी 30 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळ वाजेपर्यंत नगर परिषद कार्यालय परिसरामध्ये येऊन त्या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी केलं. या मिटिंगच्या वेळी हुपरीचे माजी सरपंच मंगलराव माळगे, घनश्याम आचारी, प्रताप जाधव, प्रतापसिंह देसाई, नितीन गायकवाड, सुदर्शन खाडे, सूर्यकांत रावण, अनिल म्हातुगडे, राजेंद्र साळुंखे, जयकुमार माळगे, अजित सुतार, पांडुरंग मानकापुरे, नगरपालिकेचे अधिकारी, ग्रामस्थ, पत्रकार बंधू हजर होते. सागर पाटील, हुपरी.
23 रोजी विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 9 ते 1 या कालावधीत ही यात्रा इथं संपन्न होणार आहे. तर हुपरी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, प्रधानमंत्री आवास योजना, पीएम स्वनिधी आणि उज्ज्वला गॅस योजना याचे लाभार्थी जर कोण असतील तर त्यांनी आमच्या या कॅम्पला जरूर भेट द्यावी. त्यांना डायरेक्ट आम्ही लाभ देण्यासाठी प्रयत्नशील राहू. तरी शहरातील सर्व नागरिकांनी केंद्र शासनाच्या योजनाची माहिती घेण्यासाठी नगर परिषद कार्यालयाच्या ग्राउंडवरती उपस्थित राहून सहकार्य करावं असे मी आपणास विनंती करतो.